मालेगावात ताडी गुत्त्यावर पालकमंत्री भुसे यांची धाड. मालेगाव शहरातील मोसम पुलावरील ताडी गुत्त्यावर भुसेंनी केली धाड. ताडीसह इतर नशेचे पदार्थ पोलिसांच्या मदतीनं उद्ध्वस्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मात्र अवैध धंद्यांकडे डोळेझाक. मंत्री दादा भुसेंनी उत्पादन शुल्क विभाग, पोलीस तसंच महापालिकेचे काढले वाभाडे. भुसे यांच्या धाडीनंतर अतिक्रमित असलेल्या ताडी केंद्रांवर चालवलं बुलडोझर. जुगार, मटका, अवैध दारू तसंच भर वस्तीत घुसलेल्या चोरट्याला मंत्री भुसे पकडून कारवाई करतात, मग संबंधित विभाग नेमकं करतं काय असा नागरिकांचा सवाल. गोळी अवैध दारू विक्री करणारी टोळी मालेगावात सक्रिय असल्यानं शहराच्या गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ. या संदर्भात स्थानिकांनी वारंवार प्रशासनाकडून तक्रारीनंतर दखल घेतली जात नसल्यानं पालकमंत्री दादा भुसे यांनी स्वतः या ताडी केंद्रावर अचानक धाड टाकल्यानं पळापळ झाली. धडाकेबाज कारवाई करण्याची वेळ पालकमंत्री भुसे यांच्यावर आली. मग जे भुसेंना दिसतं ते मालेगाव राज्य उत्पादन शुल्क विभागाला दिसत नसेल का, असा प्रश्न सर्वसामान्य मालेगावकरांना पडल्या वाचून राहत नाही.
माननीय मंत्री महोदयाचा सध्या भ्रमणध्वनीवर आपल्याला मेसेज आला होता ताडी दुकानात या म्हणून. सध्या आपण आता इथे आलो आहे. सध्या इथे जे काही ताडी इथे विक्रीसाठी ठेवलेली आहे त्यातील आपण आपल्या नियमानुसार आता त्याचं सर्वांसमक्ष इथे सॅम्पल घेणार आहोत आणि ते सॅम्पल आपण सील करून जे काही मुंबईचे आपले हाफकिन इन्स्टिट्यूट आहे त्याला आपण पाठवणार आहोत. बाकी आता या ताडीचा संबंधी जे काही राहते, इथं आपल्या ताडीचा बंद जो आहे तो वडेलला आहे. नियमानुसार त्यांना तिथून ताडी जो आहे ती आपली आवक टिपीनुसार त्यात बनातून होत असते इथे, आणि इथे आणून ते जे काही बिअरच्या बॉटल्स इथे दिसत आहे त्यामध्ये ते खाली बॉटल्समध्ये ते भरून त्याची इथे काउंटरवर विक्री करत असतात. त्याच्यामध्ये किंवा त्यांचे जे काही पाऊच वगैरे राहतात त्यांच्यामध्ये टाकून ते विक्री करतात. आता त्याच्यामध्ये जी काउंटरवर विक्रीला ठेवलेली जी काही ताडी आहे त्यामधून आता आपण त्याच्यामधून सॅम्पल घेणार, रीतसर जो काही त्याची प्रक्रिया आहे, आणि तो सॅम्पल घेऊन आपण हाफकिन इन्स्टिट्यूटला आपण पाठवेल इथे.
अवैध दारू विक्री रोखण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनासोबतच राज्य उत्पादन शुल्क विभागावर सोपवण्यात आली. या विभागाचे मालेगावी कार्यालय देखील आहे, परंतु दारूबंदी विभागाकडून बोटावर मोजण्या इतक्याच कारवाया केल्या जातात. त्यामुळे शहरात अवैध दारू विक्रीचं प्रमाण वाढल्याचं यावरून समोर आलंय.
मालेगाव महामार्गावरील शहर असल्यानं महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश राज्यातून मोठ्या प्रमाणात अवैध दारूची वाहतूक होते. अवैध दारू विक्री करणारी मोठी टोळी सक्रिय असल्याचं सांगितलं जात आहे.
जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री भुसे साहेब हे कार्यकर्त्यांसह जे गवळीवळ्यात जो ताडी अड्डा चालतो तो लिगल आहे, त्या त्या सदर ठिकाणी आले व साहेबांनी अचानक पूर्ण पाहणी केली व त्यांना त्यावेळेस ताडी पिणारे भरपूर लोक आढळले. त्यावेळेस मलाही फोन आला साहेबांचा, पी एनचा, की तुम्ही ताबडतोब या. मी पथकासह इथं हजर झालो. त्यावेळेस तो ताडी मालक अण्णा व त्याचा एक नातेवाईक असे हजर होते. तसेच त्यावेळेसच एक्साईज इन्स्पेक्टरांना सुद्धा बोलून घेतलं. सदरचा विषय हा एक्साईज डिपार्टमेंट संबंधित असल्याने व सदर ताडी अड्डा हा लिगल लायसनधारी असल्याने आम्ही इतर त्या व्यतिरिक्त काही मिळतं का त्या अनुषंगाने पूर्ण शोध घेतला असता अद्यापर्यंत इथं दारूच्या बाटल्या किंवा गांजा किंवा एम डी असं कुठलाही पदार्थ संशयास्पद मिळाला नाही आहे. एक व्हाईट पावडर पडलेली होती, निरमा पावडरसारखी, निरमा निरमा पावडरची पिशवीत पण होती, तर ते आम्ही सॅम्पल म्हणून घेतलं आहे. आता शेवटी एक्साईज डिपार्टमेंट ते लॅबला पाठवेल आणि त्यानंतर एफ आय आर दाखल करून पुढील तपास आपण करू आणि कठोरातल्या कठोर शिक्षा आरोपीला कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करू.
News bureau, Kasmade update, Malegaon.